Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक छोटासा उपाय, छोटीशी सेवा त्याला आपण नक्कीच म्हणू शकतो, ही जाणून घेणार आहोत. कारण आज कालभैरव जयंती आहे. कालभैरव जयंती म्हटलं तर विशेष दिवस मानला जातो. ज्यांना कोणाला शत्रूंचा त्रास असेल किंवा आपले पैसे कुणाकडे तरी अडकले असतील आणि आपण खूप प्रयत्न करूनही जर आपले पैसे आपल्याला परत मिळत नसतील, हक्काचे पैसे आहे आणि ते जर आपल्याला अशा पद्धतीने सोडावे लागत असतील तर नक्कीच कालभैरव जयंतीच्या दिवशी जर आपण काही सेवा केल्या, काही उपाय केले तर त्याचे सकारात्मक बदल दिसून येतात. या व्यतिरिक्त ग्रहपीडा, तुमच्या पत्रिकेत जर काही ग्रहदोष असतील किंवा कालसर्प योग असेल, या व्यतिरिक्त शनी साडेसाती असेल तर त्याचे दोष दूर होण्यासाठी देखील आपल्याला या दिवसाचा लाभ मिळत असतो. त्यामुळे या दिवशी काय काय करायचं आहे या संबंधीचा व्हिडिओ आपण ऑलरेडी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. पण आज आपण एक छोटीशी सेवा करायची आहे ती जाणून घेणार आहोत. बघा, रात्री दहा नंतर आपल्याला ही सेवा करायची आहे. आता दुपारी बारा वाजता भगवान श्री कालभैरवांचा जन्म झाला. या दिवशी दुपारी चार वाजेनंतर श्री कालभैरवांना आपल्याला मनापासून प्रार्थना करायची आहे. आपल्या संसारासाठी, आपल्या सुखी जीवनासाठी जर आपण मनोभावे प्रार्थना केली, काही सेवा आणि उपाय केले तर निश्चितच आपल्याला त्याचा लाभ मिळतो. आता कालभैरव म्हटलं तर बऱ्याच जणांना असं वाटतं की आपल्या देवाऱ्यामध्ये खंडोबा आणि भैरोबा हे दोन टाक असतात ना, तर भैरोबा म्हणजे कालभैरव, पण तसं नाही. भैरोबा वेगळे आहे आणि कालभैरव वेगळे आहे. कालभैरव म्हटलं तर भगवान शंकरांचा एक रुद्र अवतार आहे. कार्तिक कृष्ण अष्टमीच्या दिवशी भगवान शंकरांनी कालभैरवाचं रूप धारण केलं, त्यामुळे या दिवशी कालभैरव जयंती साजरी केली जाते. तर स्वामी भक्त हो, काय काय सेवा करायच्या हे जाणून घेण्यासाठी मागचा व्हिडिओ आवर्जून बघा. आता संध्याकाळी दहा वाजेनंतर तुम्हाला काय सेवा करायची आहे हे आपण जाणून घेऊ. आता दुपारी बाराला कालभैरवांचा जन्म झाला असला तरीही चार नंतरच आपल्याला सेवा करायच्या आहे. आता सेवा करताना सर्वप्रथम आपण स्वामी महाराजांचे सेवेकरी आहोत म्हणून कालभैरवांचं स्मरण करायचं आणि सांगायचं की आम्ही श्री स्वामी समर्थांचे सेवेकरी आहोत आणि आम्हाला ज्या काही आमच्या केंद्रातून, आमच्या सेवा मार्गातून ज्या काही सेवा आम्हाला मिळतात त्या आम्ही मनोभावे करतो, त्यामुळे त्या सेवांचा स्वीकार तुम्ही करावा. आता रात्री दहा नंतर आपल्याला एक चौमुखी दिवा लावायचा आहे. आता आपल्याला हा दिवा कशा पद्धतीने लावायचा तर तुमच्या घराचा आग्नेय जो कोपरा आहे तो जर रिकामा असेल तर त्या ठिकाणी देखील तुम्ही लावू शकता, किंवा आपल्याला जी रात्री कालभैरवांची दक्षिण दिशेकडे तोंड करून जी सेवा करायची आहे ना त्या ठिकाणी जरी लावला तरीही चालेल. कणकेचा चौमुखी दिवा बनवायचा आणि अशा पद्धतीने हा दिवा प्रज्वलित करायचा. त्यामध्ये शक्यतो मोहरीचं तेल टाका. मोहरीचं तेल नसेल तर आपलं साधं तेल टाकलं तरीही चालेल, पण मग त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकायची आणि त्यासोबतच थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे. अशा पद्धतीचा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर तीन अगरबत्त्या लावायच्या आणि आपल्याला कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. एकवीस वेळेस कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. बघा, कालभैरव अष्टक म्हणायला फक्त दोन मिनिट लागतात, पण अगदीच तुमच्याकडे तेवढा वेळ नसेल तर तुम्ही अकरा वेळेस म्हटलं तरीही चालेल, पण शक्यतो एकवीस वेळेस म्हणण्याचा प्रयत्न करा, कारण दररोज आपण ही सेवा करत नाही. खरं तर दररोज एकदा का होईना आपण कालभैरव अष्टक म्हणायलाच हवं, पण जर कालभैरव जयंतीच्या दिवशी जर आपण एकवीस किंवा अकरा वेळेस कालभैरव अष्टक दक्षिण दिशेकडे तोंड करून म्हटलं आणि अशा पद्धतीचा चौमुखी दिवा लावला तर आपल्या ज्या अडचणी आहेत त्या सुटण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. या व्यतिरिक्त ज्या काही बा-, वाईट बाधा आपल्याला लागलेल्या असतील त्यापासून देखील मुक्तता मिळण्यासाठी मदत मिळत असते. त्यानंतर आपल्या मागील इडापिडा टळून जाण्यासाठी किंवा आपला जर कोणी गुप्त शत्रू असेल, बघा आता गुप्त शत्रू म्हटलं तर फार मोठा शब्द वाटतो, पण हे खरं आहे. बऱ्याचदा आपल्याच आजूबाजूला असे काही लोक असतात जे आपल्या प्रगतीवर जळत असतात, मग ते आपल्या जवळचे देखील असू शकतात. म्हणून अशा लोकांची वाईट नजर आपल्याला लागू नये यासाठी आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे. बघा, आता आपल्याबद्दल जर कोणी नकारात्मक विचार करत असेल तर त्यांच्याबद्दल आपणही नकारात्मक विचार करायलाच हवा असं नाही. आपण आपला सकारात्मकच विचार ठेवायचा आहे, पण आपल्यावर काही वाईट गोष्टींचा प्रभाव पडू नये यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या गावात जर कुठे कालभैरव मंदिर असेल तर तिथे जाताना एक काळ्या रंगाचा कपडा घेऊन जायचा आहे. त्यासोबतच सव्वाशे ग्रॅम काळे तीळ आणि सव्वाशे ग्रॅम उडीद अशा पद्धतीने ह्या वस्तू घेऊन जायच्या आणि त्यावर अकरा रुपये, एकवीस रुपये किंवा एकावन्न रुपये अशा प्रकारे ही पोटली तयार करून कालभैरव मंदिरात अर्पण करायची आहे. अर्पण करण्यापूर्वी ती पोटली आपल्या हातामध्ये घ्यायची, आपली जी इच्छा मनोकामना आहे ती सांगायची. यासोबतच जर तुम्हाला कुठल्याही गोष्टीची भीती असेल, समजा बघा आपल्याला असं जाणवतं की काही लोक खास करून आपल्याबद्दल वाईट विचार करत असतात, तर मग फक्त आपल्याला भगवंताला एवढं सांगायचं किंवा कालभैरव यांना आपण एक विनंती करायची की अशा लोकांची जी वाईट नजर आहे ती आमच्यापर्यंत पोहोचू देऊ नको, किंवा या व्यतिरिक्त जी तुमची इच्छा मनोकामना आहे ती त्या ठिकाणी सांगायची आहे. एखादी समस्या, एखादी अडचण असेल, कर्जाची समस्या असेल, कोणाकडे पैसे अडकलेले असतील तर ती अडचण त्या ठिकाणी सांगायची आणि त्यानंतर ती जी पोटली आहे ती कालभैरव यांना अर्पण करून द्यायची आहे. आता तुम्ही त्या ठिकाणी देखील अर्पण करू शकता, पण जर तुमच्या गावात मंदिर नसेल तर मग तुम्ही काय करायचं, अशाच पद्धतीची पोटली तयार करायची, ती आपल्या देवघरात जरी ठेवली, आता समजा बघा बऱ्याच ठिकाणी मंदिर नसतं किंवा मंदिरात जाणं आपल्याला शक्यच होत नाही, तर मग अशा वेळेस काय करायचं, ही पोटली तयार करायची आणि रात्रभर आपल्याला आपल्या घरातच ठेवायची. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी कोणत्याही एका गरीब व्यक्तीला ती दान करून द्यायची. बघा आता आपला भारत देश म्हटलं तर अनेक लोक असे असतात की त्यांना गरज असते, त्यामुळे जर अशा व्यक्तीला जर आपण ह्या गोष्टी दान केल्या तर नक्कीच ती जी उडदाची डाळ आहे, जे तीळ आहे त्याचा वापर ते लोक करणार आहे, जे पैसे आहे त्याची देखील त्यांना मदत होणार आहे, एक प्रकारे आपल्याकडून ते दान देखील होणार आहे. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही त्यांना ह्या वस्तू दान करू शकतात किंवा मंदिर असेल तर मंदिरात नेऊन ठेवू शकतात. याने आपल्या मागील इडापिडा दूर जाण्यासाठी मदत मिळते. या व्यतिरिक्त कुणाची वाईट नजर लागलेली असेल तर ती निघून जाण्यासाठी देखील मदत मिळत असते. तर आवर्जून हा छोटासा उपाय करून बघा. तर स्वामी भक्त हो, आजच्या दिवशी ह्या दोन सेवा करायला विसरू नका. आवर्जून वेळात वेळ काढून या गोष्टी जर तुम्ही केल्या तर निश्चितच त्याचा लाभ तुम्हाला बघायला मिळणार आहे. आता कालभैरव म्हटलं तर न्यायप्रिय देवता आहे, त्यामुळे आपले कर्म देखील आपल्याला चांगलेच ठेवायचे आहे. भलेही आपल्याबद्दल कोणी वाईट विचार करत असेल तर आपण मात्र कुणाबद्दल वाईट विचार न करता आपलं कर्म चांगलं करत राहायचं आहे. आपलं जे काम आहे, आपण मेहनत जी करत आहोत ती अगदी प्रामाणिकपणे करायची आणि सोबत स्वामींचं नाम मुखात ठेवायचं. ज्यांच्या मुखात स्वामींचं नाम असतं त्याचं रक्षण स्वामी स्वतः करत असतात. त्यामुळे आवर्जून ह्या गोष्टींचं पालन करा, त्यासोबतच सेवा आणि उपाय देखील करा. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही शंका वाटली तर तुम्ही ते कमेंट करून विचारू शकता. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.